पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट उगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू, म्हणजे कालच एक टेक्स्ट मेसेजमध्ये सांगितले होते की 9 तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे. आता थंडीमध्ये आणखीन वाढ होत राहणार आहे, म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये आता 10 डिसेंबरपासून आणखीन थंडी वाढतच जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मागच्या पावसामध्ये काय झालं, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं हरभऱ्याचं खूप नुकसान झालं. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, त्या हरभऱ्याचं खूप नुकसान झालं असेल, डबल जरी पेरला आता तरी उगवते, म्हणून हे शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यायचा. हरभरा पेरणीसाठी चांगलं पोषक वातावरण नाही आणि गहू पेरणीसाठी देखील पोषक वातावरण, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता राज्यात काय पाऊस सध्या नाही, त्याच्यामुळं हा अंदाज लक्षात घ्यायचा. एक अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार आहे, पण त्याचा दिशा सध्या ओमानकडे जात असल्यामुळे त्याचा फारसा फरक आपल्या महाराष्ट्रावर जाणवणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात आता 10 डिसेंबरपासून जवळपास 10-15 दिवस म्हणजे 25 तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, थंडीत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये जवळपास 15 दिवस म्हणजे तीव्र थंडी राहणार आहे, कारण की आता उत्तरेकडे वारं सुरू होत असल्यामुळं थंडी वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक जर वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.